नमस्कार मंडळी, vatratayan या youtube चॅनलमधील काय चाललंय राव या मिश्किल आणि मजेशीर अशा शोमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजकाल काय झालंय, ही राजकीय मंडळी एकमेकाला टोमणे मारतात, एक स्लिप ऑफ टंग होते त्यांच्याकडनं. यावर एक मिश्किल टिप्पणी करण्यासाठी हे चॅनल आहे. कोणाच्याही भावना आम्हाला दुखावायच्या नाही आहेत, कोणाला उद्देशून काहीतरी वात्रटपणे बोलायचं नाही आहे. तर माझा जो चाहता वर्ग आहे, माझा जो प्रेक्षक आहे, त्याला एक मनोरंजनाचं 2 मिनटं द्यायची आहेत, आनंदाची लयलूट करायची आहे, यासाठी हा चॅनलचा प्रपंच. आज आपण सुरुवात करत आहोत. सर्वांचं स्वागत. नेहमीप्रमाणे लाईक करा, इतरांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. चला तर बघूया काय काय चाललंय राव.
Nitish Kumar was there with us. Chandrababu Naidu was there with us in India also. But the way the experience of both the leaders, they must think of it, introspect, what is their past experience with the present ruling party.
अहो सावंत साहेब, हे बोलणं शोभतं का तुम्हाला? म्हणे नितीश कुमार आणि चंद्राबाबूंची विश्वासार्हता शून्य आहे. तुमच्या पक्षाची विश्वासार्हता किती हे सगळे जग जाणते हो.
तो मोदी जी की तो नाक कट गई है, तो हमको बिना नाक वाला प्रधानमंत्री नहीं चाहिए.
राऊत साहेबांनी पुन्हा एकदा पूर्वीचा धंदा सुरू केलाय वाटतं. म्हणे नाक नसलेला पंतप्रधान आम्हाला नको आहे. साहेब म्हणणं पटलं, एक नंबर पटलं, पण मग कसला पाहिजे? पाठीचा कणा नसलेला?
नैतिकदृष्ट्या म्हणाल तर मोदी हारले आहेत. नैतिकदृष्ट्या म्हणाल तर मोदी हारले आहेत. नैतिकदृष्ट्या म्हणाल तर मोदी हारले आहेत.
नरेंद्र मोदी नैतिकदृष्ट्या हरलेत असं म्हणणाऱ्या संजय राऊतांच्या पक्षाकडं फक्त 8 जागा आहेत बरं का.
आप स्वीकार तो करो कि हम हार गए हैं. bjp को बहुमत नहीं मिला है भाई. बहुमत का जो आंकड़ा है वो आंकड़ा मैं उनको बता दूंगा.
उनको 235 240 सीटें कुछ मिली है, मैं देखे नहीं. क्या ये बहुमत है? कल से मैं देख रहा हूं एनडीए की सरकार, एनडीए की सरकार.
देवानं तोंड दिलं म्हणून काहीही बोलायचं करावं. मोदींना म्हणे बहुमत नाहीये. अहो, तुमच्या पक्षाकडं फक्त 8 जागा आहेत, माहीत आहे ना? आणि बहुमतासाठी तुम्हाला 266 जागांची गरज आहे. काय बोलताय?
होतं की जोपर्यंत दानवे हरत नाहीत तोपर्यंत मी टोपी काढणार.
नाही, प्रश्नच नाही, कारण की मी जे केलेली घोषणा त्या शब्दावर मी आजही कायम आहे आणि मला वाटतं की योग्य वेळेस त्याचा कार्यक्रम केला जाईल शेवटी आणि त्यांनाही बोलवल मी. टोपी काढताना त्याचे प्रमुख पाहुणे हे रावसाहेब दानवे पाटील साहेबच असतील.
एकमेकांना टोप्या घालायचे राजकारणाचे धंदे सगळे माहीत आहेत, पण आता एक काम करा की दानवे साहेबांच्या हस्तेच तुम्ही टोपी घालून घ्या. फक्त माझं म्हणणं पांढऱ्याच्या ऐवजी काळी घाला, म्हणजे प्रश्न संपतो.
आपल्या देशामध्ये सर्वसामान्य माणसांनी सर्वसामान्य माणसाची ताकद काय असते ते दाखवून दिलेलं आहे आणि त्याबद्दल मी संपूर्ण सर्वसामान्य नागरिकांचं अभिनंदन करतो.
जगानं खरोखर ताकद दाखवली उद्धव साहेब, म्हणून तर तुमच्या पक्षाला 8 जागा मिळाल्या. काय चाललंय राव?
अमोल कीर्तिकर हारे नहीं है, उनकी जीत हो गई, लेकिन वो जीत की चोरी कर गई. वायकर को जिस प्रकार से जिताया गया उसे मैं चोरी चपाटी पॉकेटमारी बोलता.
राऊत साहेब, ही चोरी आहे आपण मान्य करूया, पण ज्यांच्या विरोधात निवडणुका लढवल्या त्यांच्याच मांडीवर बसून सत्ता उपभोगली, ह्याला काय म्हणायचं? दरोडा म्हणूया चला. ओके.
असं वाटतं की ज्यांना राजीनामा देण्याचा त्यांना नाटकं करायची गरज नसतात, द्यावं आणि सरळ शांत बसावं. ते इकडे भेट तिकडे भेट, याचा आता काय असतो, कुणीतरी म्हणावं बाबा मागे घ्या राजीनामा.
सावंत साहेब, तुमच्या पक्षातल्या कुणालाच राजीनाम्याबद्दल बोलायचा अधिकार नाही, कारण 5 वर्ष खिशात राजीनामे ठेवून तुम्ही फिरत होतात, द्यायची हिंमत झाली नाही हे सगळ्या जगाला माहिती आहे.